नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा वाघोबाशी झुंज ही सादर करत आहे. या कथेचा पुढील सातवा भाग. तो विचार मनात येताच प्रतिभा घाबरले. आपण कित्येक महिने नव्हे तर कित्येक वर्ष वाघाच्या सहवासात घालवलीत की काय? ते अशक्य होते, पण तो तर्क मात्र बरोबर जुळून येत होता. अंजनी वारंवार बाहेरगावी जात होती आणि ज्यावेळी वाघाने बँकेतील सोने लुटले त्यावेळी ती बाहेरगावीच होती. पण वाघ म्हणजे एक स्त्री असू शकेल? अंजनीबाईच्या बाबतीत ते अशक्य नव्हते. ती अगदी सहजच पुरुषाचा वेश घेऊ शकली असती आणि त्या वेशात ती स्त्री आहे हे ओळखू शकलं नसतं कोणी. पण घरात प्रवेश करताना प्रतिभा घाबरली. आपण वाघाच्या गुहेत प्रवेश करत आहोत असं तिला वाटलं. जर अंजनीच वाघ असली तर गोलंदाजाबरोबर प्रतिभेची मैत्री जडली आहे असं तिला संशय आला असणार आणि आदल्या रात्रीच्या प्रकाराबद्दल तिनं गुप्तता बाळगल्यामुळे अंजनीबाईच्या संशयाला दुजोरा मिळाला असणार. माधवराव लठ्ठे किंवा अंजनीबाई या दोघांपैकी एक वाघ असावा आणि त्यांच्यापैकी कोणीही वाघ असला तरी भीतीच होती, कारण त्या दोघांनाही तिचे गोलंदाजावर प्रेम जडले आहे ते समजले होते. निदान त्या क्षणी तरी तिला वाटलं की आपण धावत बुरुजाकडे जावे आणि आपल्या मनातील सर्व खळबळ कालिदासापुढे व्यक्त करावी. पण त्यानं मोठ्या विश्वासानं आपणावर ही कामगिरी सोपवली आहे हे तिच्या लक्षात आले आणि तिनं आपल्या मनातील तो विचार बाजूला सारला. तिने त्या साहसात स्वतःच हट्ट धरला होता आणि त्याला जबरदस्तीने होकार देण्यास भाग पाडले होते. नाही प्रतिभे, आता तुला माघार घेता येणार नाही, ती स्वतःशीच म्हणाली. तू गोलंदाजाला दिलेले वचन पूर्ण केले पाहिजेस. तिने माधवरावांबाबत जे काही करणं शक्य होतं ते केलं होतं. आता अंजनीबाई राहिली होती. तिनं त्या कामाला सुरुवात करण्याची मनाची तयारी केली आणि ती कपडे सारखं करत असतानाच तिला तिच्या पोलक्यात काहीतरी कठीण वस्तू सापडली. ते गोलंदाजाने तिला दिलेले पिस्तूल होते. घरात शिरताच अंजनीबाई अर्ध्या तासापूर्वी परत आली असं तिला समजलं होतं. ती तिच्या खोलीकडे गेली, पण दार बंद होतं. तिनं ते ठोठावलं. तिला अंजनीचा आवाज ऐकू आला. कोण आहे? मी प्रतिभा. मी तुला आता भेटू शकणार नाही, पण काम महत्वाचं आहे, मला तुझ्याशी बोलायचं आहे, प्रतिभा म्हणाली. मी सध्या कामात आहे आणि मला वेळ नाही, नंतर ये. नाहीतर तू वरच्या मजल्यावर असलीस तर माझी तयारी झाल्यानंतर मी तुला हाक मारेन, अंजनीबाई म्हणाली. प्रतिभेनं आपल्या हाताच्या मुठी आवळल्या, पण गडबड करण्यात फायदा नव्हता. अंजनीबाई बाहेर येईपर्यंत थांबायला हवे होते.
पण ही गुप्तता का? अशा प्रकारे अंजनीनं पूर्वी कधीही स्वतःला बैठकीच्या खोलीत कोंडून घेतले नव्हते. गेल्या रात्री ती घाबरलेली दिसत असतानाही तिनं खोलीचं दार बंद केलं नव्हतं. असं कोणतं कारण असावं की त्यामुळे तिला एकांताची गरज भासली असावी? हे कोडं सोडवण्याचा प्रयत्न करीत हळूहळू पावलं टाकत प्रतिभा आपल्या खोलीकडे गेली. Vagh अस्वस्थ झाला असेल काय? गोलंदाजाने तसे करण्यात यश मिळवल्यामुळे त्याला नष्ट करण्याचा काही डाव Vagh ठरवत असेल का? आता वेळ गमावता येणार नाही. संध्याकाळ होत आली होती. मुन्ना तेथे येण्यापूर्वी अंजनीची भेट घ्यायला हवी होती आणि भोजन करून तयार राहायचं होतं. तिनं आपल्या पायातील चप्पल काढली आणि कपडे उतरून प्रथम पोहण्याचा पेहराव अंगावर चढवला. नंतर तो पेहराव व्यवस्थित झाकला जाईल असे दुसरे कपडे चढवले आणि ते पिस्तूल आपल्या कपड्यात लपवले. तिनं पायात चप्पल घालीत असताना खालच्या मजल्यावरून बोलण्याचा आवाज तिनं ऐकला. अंजनीची बैठकीची खोली बरोबर तिच्या खोलीच्या खाली होती. ती पावलं न वाजवता खिडकीजवळ गेली आणि तिने मान बाहेर काढली. पण बैठकीच्या खोलीच्या खिडक्या बंद असल्यामुळे तिला काही ऐकायला आलं नाही. त्यापेक्षा आत बसून तिला अधिक ऐकता येत होतं. तिनं जमिनीला कान लावला. नुसता आवाज येत होता, पण बोलणं ऐकू येत नव्हतं. दोन माणसं होती. दोघांचेही आवाज पुरुषी थाटाचे होते. त्यातील एक आवाज अंजनीचा होता, पण तिला भेटायला दुसरा आवाज कोण होता? त्या गुप्त चर्चेची अधिक माहिती मिळवणे महत्त्वाचे आहे हे तिच्या लक्षात आले. त्या माहितीचा कदाचित अतिशय उपयोग झाला असता. एकंदरीत ती परिस्थिती संशयास्पद होती यात शंका नाही. तिनं निश्चय केला आणि आपल्या खोलीचं दार हळूच उघडलं. पावलं न वाजवता ती जिना उतरली आणि शेवटच्या पायरीवर उभे राहून तिनं विचार केला. दोन मार्ग होते, दार आणि खिडक्या. दाराच्या छिद्रातून ऐकणे सोपे होते, पण त्या जुन्या घराच्या जमिनीवर फळ्या बसवल्या होत्या आणि कधी कोणती फळी करकरेल याचा नेम नव्हता. तेव्हा बाहेरच्या बागेतून टेहळणी करणे योग्य होते. ती समोरच्या खोलीच्या खिडकीतून बाहेर पडली आणि घराला वळसा घालून त्या खोलीजवळ आली. त्या खोलीच्या दोन खिडक्या आतून बंद होत्या हे तिनं दुरूनच ओळखलं. एखाद्या खिडकीची काच फोडून आतली कडी काढावी आणि आत घुसावे असा एक विचार तिच्या मनात आला. पण तो विचार अंमलात आणायला ती काही गोलंदाज नव्हती. एका गोष्टीबद्दल तिची खात्री होती, जो माणूस इतक्या रहस्यमय प्रकारे दुसऱ्याच्या घराला भेट देतो तो तिथं फार काळ थांबणे शक्य नव्हते. ती लपून बसण्यासाठी जागा शोधू लागली आणि तिला बागेच्या कोपऱ्यावर असलेला लताकुंज दिसला. तेथे बसल्याने तिला त्या खिडकीवर आणि बाहेरच्या दारावर नजर ठेवता येणार होती. ती त्वरेने त्या लताकुंजाकडे गेली. तिथं एक खिडकी होती. त्या खिडकीवर कित्येक वेली चढवलेल्या होत्या. त्यामुळे ती कोणालाही न दिसता बाहेरचं दृश्य पाहू शकत होती. त्यावेळी बैठकीच्या खोलीतील संभाषणात तिचं नाव निघालं होतं, पण ते तिला समजायला काही मार्ग नव्हता.
एक लहानशी गोळी, पण ती घेतल्याने सहा तास कुंभकर्णासारखी झोप लागते, अंजनाबाई बरोबर बोलणारा माणूस म्हणाला. जेवणानंतर तुम्ही कॉफी घेताय मला माहीत आहे. तू तिच्या कॉफीच्या प्यायला ती गोळी टाक. गोळी लागलीच विरघळेल आणि कॉफी घेताच पाच मिनिटात तिला झोप लागेल. तू तिला कोचावर झोपव. मी अकरा वाजता येईन आणि तिला घेऊन जाईन. बोलणारा माणूस उंच आणि सडपातळ होता आणि दोघे त्या बंद खोलीत असताना त्यानं आपली एक हॅट कपाळावर ओढली होती आणि कोटाची कॉलर वर चढवली होती. त्यामुळे त्याच्या चेहऱ्याचा फार थोडाच भाग तिला दिसत होता. हे खुनी कृत्य तू तुझ्या हातानेच कर, अंजनी म्हणाली. तो खून नाही, ती चांगली ताकदवान आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचं डोकं किंचित दुखेल एवढंच. इतक्या सुंदर तरुणीचा मी खून करेल असं तुला कसं काय वाटतं? पाजी, बदमाश, ती रागाने म्हणाली. तुझ्या या उसण्या संतापाचा माझ्यावर काही परिणाम होणार नाही. माझं प्रतिभेवर खरोखरच प्रेम आहे, पण मी तिला तसं सांगितलं तर ती त्याचा गंभीरपणे विचार करणार नाही. म्हणून मला पृथ्वीराजाप्रमाणे या संयोगितेचे असे हरण करावे लागत आहे, तो म्हणाला. माझं सुद्धा तिच्यावर प्रेम आहे, अंजनी म्हणाली. ते तू तिला सांगितलं पाहिजेस, तो चेष्टेने म्हणाला. मी तुला विशेष त्रास देत नाही. योग्य वेळी मी तिच्याशी लग्न करीन. ती योग्य वेळ कधीच येणार नाही हे मला माहीत आहे, ती म्हणाली. बदमाश वेडसर असतात असे जे काही म्हणणं आहे ते आता मला पटू लागलंय. मी माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात इतकं मनपूर्वक कधीच बोललो नव्हतो, तो म्हणाला. मी जो धंदा पत्करला त्यात यश मिळवलंय आणि माझ्या परीने मी फार मोठा आहे. मी सुशिक्षित आहे, हुशार आहे, सुसंस्कृत आहे. मी प्रवास केला आहे, निरोगी आहे, सुस्वभावी आहे आणि माझ्याकडे दुसऱ्याला हेवा वाटावा इतकी संपत्ती आहे. मी जरी तरुण दिसत असलो तरी माझं तारुण्य ओसरू लागलंय. माझं प्रतिभेवर प्रेम आहे आणि असे तिच्या मनात बसवण्यासाठी मला हे करावं लागणार आहे. त्यानंतर ती मला नकार देऊ शकत नाही. वेडा रे वेडा आहे, ती म्हणाली. जर तुझ्याकडे खूप संपत्ती आहे अशी तू फुशारकी मारतोस तर मला पिळून काढण्याची तुला काय गरज होती? जर तू श्रीमंत होतास तर माझ्याकडचे दोन लाख रुपये तुला कशाला हवे होते? माणसाला पैसा कधीच पुरेसा होत नाही, तो म्हणाला. आता काळ बदलला आहे. दोन लाख रुपयात स्वातंत्र्य आणि प्राण विकत घेता आले तर तो सौदा काही महाग नाही. माझं आयुष्य तू दुःखमय बनवलंयस, ती म्हणाली. तुझ्या तोंडावरचा बुरखा काढून टाकावा आणि या दुःखाचा शेवट करावा असं कित्येकदा माझ्या मनात आलं. माहिती देणाऱ्याला विशेष त्रास देत नाही. असं काही बोलू नकोस, तो कठोर स्वरात म्हणाला. नाहीतर मी तुला अशा ठिकाणी पोचवीन की तेथून तू माझा विश्वासघात करू शकणार नाहीस. मी आता जातोय. मी सांगितल्याप्रमाणे कर. माझा विश्वासघात करण्याचा प्रयत्न करू नकोस, त्यात तुला यश येणार नाही. नमस्ते.
तो त्या खोलीतून बाहेर पडला आणि ती क्षणभर घुटमळली. नंतर तिने टेबलाचा खण उघडून एक छोटे पिस्तूल काढले आणि धावतच पुढच्या बाजूला खिडकीजवळ गेली. तिनं खिडकीवरचा पडदा बाजूला सरकवला. घरातून बाहेर पडलेला तो माणूस सुमारे वीस यार्डावर पोहोचला होता आणि त्याची पाठ तिच्याकडे होती. त्या पिस्तुलाचा नेम पंचवीस यार्डापर्यंत पोहोचत होता. तिनं लागोपाठ दोन गोळ्या झाडल्या आणि तो माणूस धडपडत खाली कोसळताना तिनं पाहिला. त्याचवेळी प्रतिभा तिच्याजवळ आली होती. तो कोण होता आणि तू काय केलंस हे? तिनं घाबरून विचारलं. तो मेला असणार अशी माझी आशा आहे, अंजनी कठोर स्वरात म्हणाली. काय झालं ते मी पाहते, तू इथून हलू नकोस. अंजनी झरझर पावलं टाकत फाटकातून बाहेर गेली आणि तो माणूस पडला होता त्या शेतात गेली. तो आकाशाकडे पाहत गवतावर पडला होता. अंजनीनं आपलं पिस्तूल जमिनीवर ठेवलं आणि ती त्याच्या हृदयाचे ठोके तपासण्यासाठी खाली वाकली. दूर उभे असलेल्या प्रतिभेला अंजनीची हृदयभेदक किंकाळी ऐकू आली. दोन्ही हातांनी तोंड झाकून झोकांड्या खात अंजनी उभी आहे हे तिनं पाहिले आणि ती वेगानं धावत सुटली. ती जवळ गेली तेव्हा अंजनीच्या बोटाच्या फटीतून ओघळणारे रक्त तिला दिसले. तो माणूस मात्र तिथे नव्हता. त्यानं नाटक केलं होतं, ती विवळत म्हणाली. मी खाली वाकत असताना मला घट्ट पकडलं आणि त्याबरोबर टाचण्या माझ्या कपाळात घुसवल्या. नंतर तो पिस्तूल घेऊन पळाला. मी त्याच्यामागे जाते, प्रतिभा काही विचार न करता म्हणाली. अंजनीनं तिचा हात घट्ट पकडला आणि म्हणाली, पोरी, मूर्खपणा करू नको. माझं डोकं ठिकाणावर नव्हतं म्हणून असं घडलंय. त्या दोघी घराकडे परतल्या. अंजनीनं आपलं तोंड स्वच्छ धुतलं आणि नंतर आरशात पाहिलं. वाघाच्या जबड्याची आकृती तिच्या कपाळावर नोंदवली होती. त्यानं माझ्या तोंडावर वाघाचा जबडा गोंदवलाय. मी याबद्दल त्याचा सूड घेईन, अंजनी म्हणाली. तिची चर्या भयंकर दिसत होती. पण अंजनी मावशी, प्रतिभेनं बोलायला सुरुवात केली. तिच्या मनात अनेक प्रश्न घुटमळत होते. तुझा हा असा छळ करणाऱ्या माणसाचं नाव तरी काय? प्रतिभे, तू निघून जाईत ना. तोच वाघ काय? दाराकडे बोट दाखवत अंजनी म्हणाली, मुली, तू इथून चालती हो. तू तुझ्या त्या कालिदासाकडे जा. जर तू इथून निघून गेली नाहीस तर मी तुला धक्के मारून बाहेर काढीन. ती बोलल्याप्रमाणे करण्यास कचरणार नाही हे प्रतिभेने ओळखलं आणि ती म्हणाली, ठीक आहे, मी जाते, पण तुला त्याबद्दल पश्चाताप झाला नाही म्हणजे झालं. ताट मानेने ती तिथून बाहेर पडली. कालिदासाकडे जा असं अंजनी म्हणाली होती आणि ती तिथेच जाणार होती. त्या रात्रीच्या वेळी तेथे एकटेच जावे लागणार होते. पण तिच्याजवळ पिस्तूल असल्यामुळे तिला भीती वाटत नव्हती. गोलंदाज त्यावेळी तिची अपेक्षा करत नव्हता, पण तो रागावला नसता. शिवाय ती त्याला बरीच माहितीही देणार होती. वेळ भराभर निघून जात होता. ती वाड्यातून बाहेर पडली तेव्हा सात वाजायला वीस मिनिटं होती. ती बुरुजाजवळ पोहोचली तेव्हा सव्वा सात वाजले होते आणि अंधार पडला होता. त्याच रात्री तिचा गोलंदाज एका महत्वाच्या कामगिरीसाठी बाहेर पडणार होता आणि ती त्याला मदत करणार होती.
तिनं खिडकीतून डोकावलं. मुन्ना जेवणाची तयारी करत होता. तिच्या पावलांचा आवाज ऐकून त्यानं मान वळवली आणि तिला ओळखले. तुझे मालक कुठे आहेत? तिनं विचारलं. साडेसात वाजता येतील, मुन्ना जोरात म्हणाला. ते फार वक्तशीर आहेत. साडेसातच्या टोल्याला इथे पोचतील. तुम्ही चिंता करण्याचं काही कारण नाही. मुन्ना, मी चिंता करण्यासारखं काही घडलंय की काय? तिनं लागलीच विचारलं. ते काही खास कामगिरीसाठी बाहेर पडलेत काय? नाही, मुन्ना म्हणाला, पण तिला त्याची चर्या चिंताक्रांत दिसले. तिनं त्याला मदत करण्याची तयारी दर्शवली, पण मुन्नाने तिला नकार दिला. ती आपल्या घड्याळाकडे बघत होती. सात वाजून पंचवीस मिनिटं झाली होती. मुन्नाची तिच्यावर नजर होती. तो म्हणाला, एक दोन मिनिटातच ते परत येतील. पण साडेआठ वाजण्याचा सुमार झाला तरी गोलंदाजाचा पत्ता नव्हता. ती अस्वस्थ होऊन फेऱ्या घालू लागली. तिचं मन खट्टू झालं. कोणालाही काही न कळवता गोलंदाज बाहेर गेला होता आणि त्यानं आपला वक्तशीरपणा धाब्यावर बसवला होता. आतल्या खोलीतून मुन्ना बाहेर आला. त्यानं कोट टोपी चढवली होती आणि त्याच्या कोटाचा एक खिसा फुगीर दिसत होता. तो म्हणाला, ताईसाहेब, ते कुठे सापडले तर बघतो, पण त्यापूर्वी मी तुम्हाला तुमच्या घरी पोहोचवतो. तू कुठे शोध करणार आहेस? त्यांनी मला एक दोन ठिकाणांची नावं दिली आहेत, तेथे सापडतील. तुम्ही चिंता नका करू. मीही तुझ्याबरोबर येते. नाही बाईसाहेब, मी तुम्हाला बरोबर नाही नेणार, कारण ते हुकमाच्या विरुद्ध आहे. मुन्ना, यावेळी तू माझा हुकूम पाळला पाहिजेस. मी तुला कुठेही एकट्याला जाऊ देणार नाही. मुन्नाला ते आवडण्यासारखं नव्हतं, पण त्याचा नाईलाज झाला होता. मालकाचा शोध करण्यासाठी त्याला लागलीच बाहेर पडणं भाग होतं आणि ती त्याला सोडत नव्हती. नाखुशीनेच तो तिला घेऊन त्या गावाबाहेरच्या जुन्या घराकडे गेला. पण या कामी त्याला तिची बरीच मदत झाली, कारण तिला त्या जागेची त्याच्यापेक्षा अधिक माहिती होती. मुन्नानं त्या दाराची गोलंदाजाप्रमाणे पाहणी केली आणि जरी गोलंदाजाने ती गोळीबार करणारी आतली पेटी फिरवून ठेवली होती, तरी मुन्नानं दार उघडताना अतिशय सावधगिरी बाळगली होती. आणि नंतर त्यांना तिथल्या खोलीच्या मध्यभागी पडलेले चौकोनी भगदाड दिसले. प्रतिभा पुढे धावणार होती, पण मुन्नानं तिला अडवलं. त्यानं खाली वाकून आपल्या टॉर्चचा प्रकाश त्या भगदाडात सोडला, पण तो प्रकाश आतल्या काळोखाचा भेद घेण्यास असमर्थ होता. त्यानं तिथल्या कोपऱ्यातील एक दारूची बाटली उचलून ती त्या भगदाडात सोडली. ती खाली आदळल्याचा आवाज येईपर्यंत जणू काही एक युग लोटलं होतं. हा खड्डा सुमारे शंभर फूट खोल असणार, मुन्ना म्हणाला. अर्थातच त्याचा तो अंदाज बरोबर नव्हता, पण तो खड्डा एकशे साठ फूट खोल होता. प्रतिभानं जमिनीवर गुडघे टेकले आणि ती खाली वाकून मोठ्याने म्हणाली, कालिदास. तिला फक्त तिच्या आवाजाचे प्रतिध्वनी ऐकायला मिळाले. मुन्नाने आरोळी ठोकली, मालक, मी मुन्ना वरती आलोय.
पण उत्तरादाखल त्याचा स्वतःचाच आवाज त्या भगदाडातून वर आला. अरे देवा, आता काय करायचं? प्रतिभा घाबरून म्हणाली. मुन्ना, ते आत पडले असतील असं तुला वाटतं काय? आपल्याला आत सोडण्यासाठी दोर आणता येणार नाही का? मी गावातील माणसं बोलवून इथे तपास करतो, मुन्ना म्हणाला. पण ते जर येथे आले असते तर त्या गोष्टीला कित्येक तास झाले असणार. बाईसाहेब, घाबरू नका, ते या खड्ड्यात पडले असे म्हणायला आपल्याजवळ काही आधार नाही. पण तिची खात्री होती. तिचं हृदय भरून आलं होतं. पण आता ती थरथरत नव्हती, अगदी शांत होती. हे वाघाचंच कृत्य होतं. त्यानेच तिच्या गोलंदाजाला गफलतीने त्या मृत्यूच्या खोल गर्तेत फेकलं होतं. वाघाला शोधून काढल्याशिवाय स्वस्थ बसायचा नाही असा तिने निश्चय केला. बाईसाहेब, मी तुम्हाला तुमच्या घरी पोचवतो. तुम्ही विश्रांती घ्या, मी मालकांचा शोध घेतो. नाही, आपल्याला करण्यासारखं खूप आहे, ती म्हणाली. त्याचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांनी तशी इच्छा प्रकट केली असती. आपण त्यांचा शोक करत घरी जाऊन रडत बसलो तर वाघ सुखरूपपणे निसटून जाईल. त्यांनी वाघाला पकडण्याची प्रतिज्ञा केली होती, ती आता आपण पूर्ण केली पाहिजे. मुन्ना, तू मला मदत करशील ना? मुन्ना क्षणभर घुटमळला आणि नंतर तो म्हणाला, होय बाईसाहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण आपण डॉक्टर खुळेंना भेटावं असं तुम्हाला वाटत नाही का? ते डिटेक्टिव्ह आहेतच, तेही वाघाच्या मागे लागलेत असं मालकांनी मला सांगितलं होतं. हां, तर मग आपल्याला घाई केली पाहिजे, ती म्हणाली. ते डॉक्टर खुळेंच्या घरी गेले, पण तिथे काळोख होता आणि दार बंद होतं. तिची निराशा झाली. डॉक्टरांची आपल्याला बरीच मदत होईल अशी तिला आशा वाटत होती. आपल्याला आता डॉक्टरांना वगळून व्यवस्था केली पाहिजे, ती म्हणाली. कदाचित त्यांनाही काही सुगावा लागला असेल आणि त्यामुळेच ते बाहेर गेले असतील. तसे असेल तर आपण त्यांच्या आधी वाघाला शोधून काढलं पाहिजे. साध्या भोळ्या मुन्न्याच्या मनावर आता तिच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडू लागला होता. तिनं दिलेली त्या सोन्याबद्दलची माहिती ऐकून तो थक्क झाला होता. ती आपल्या मालकाच्या पूर्ण विश्वासातील आहे अशी त्याची खात्री पटली. त्यामुळे तिचा कोणताही हुकूम पाळण्याची त्यानं तयारी केली होती. ते बदमाश सोनं उचलण्यासाठी त्या बेटाकडे जावयास निघेपर्यंत आपण थांबलं पाहिजे, ती म्हणाली. आपण आता बुरुजात जाऊन जेवण करू. आज रात्री आपल्याला शरीरातील सर्व शक्तीची गरज लागेल. ती चालताना विचार करत होती. रणकुंडात उडी घेण्यास तयार झालेल्या पराक्रमी वीरांगनेचं शौर्य आता तिच्या अंगात संचारलं होतं. कोणत्याही संकटात उडी घेण्यास ती आता कचरणार नव्हती. मुन्ना, आपल्याला आणखी मदतीची गरज आहे, ती म्हणाली. आपल्या दोघांना ते जमणार नाही. मी जसवंतरायला मदतीला बोलवते. गावात फक्त त्या एका माणसावर माझा विश्वास आहे. तो बडबड्या मूर्ख? मुन्नाने विचारलं. तो इतरांना भासवतो तितका मूर्ख नाही हे मला माहीत आहे, ती म्हणाली. त्याची आपल्याला बरीच मदत होऊ शकेल.
ते बोलत हंसराजच्या घरापर्यंत पोहोचले होते. तळमजल्यावरील एका अंधाऱ्या खिडकीत कोणीतरी उभं होतं. मुन्नानं त्या दिशेला आपल्या टॉर्चचा प्रकाश सोडताच तो जसवंतराय आहे दिसून आले. हा, कोण प्रतिभा? तू बोलत असावीस असं मला आवाजावरून वाटलं होतं, तो त्वरेने पुढे येत म्हणाला. मी तुम्हाला शोधत होते. तुम्ही आमच्याबरोबर बुरुजात चला. तेथे आम्ही जेवण करणार आहोत, नंतर एक लढाईचा कार्यक्रम आखणार आहोत, ती म्हणाली. हा, काय काय म्हणालीस काय? त्यानं अडखळून विचारलं. आता बोलण्यात वेळ घालवू नका. तेथे पोचल्यानंतर मी तुम्हाला सर्व काही सांगेन, ती म्हणाली. आणि तिच्या आवाजात असं काही होतं की तो तिच्याबरोबर निमूटपणे चालू लागला. बुरुजात गेल्यानंतर तिनं मुन्नाला ताट वाढायला सांगितलं. जसवंतराय आधीच जेवला होता. आपण कपडे करून तिलाच भेटायला निघालो होतो असं तो म्हणाला. जेवताना तिनं त्याला सर्व हकीकत सांगितली. तो तिच्याकडे आश्चर्याने बघत होता. तिनं जेव्हा त्याला आपली योजना सांगितली तेव्हा तो चांगला हादरला. पण हे खुळेंचं काम आहे, तो म्हणाला. आपल्याला खुळेंवर अवलंबून राहता येणार नाही. शिवाय त्या वाघाला भेटण्याची आणि त्याच्याबरोबर काही बोलण्याची माझी इच्छा आहे, ती म्हणाली. तुम्ही मला मदत कराल ना? फक्त दोन क्षण तो घुटमळला आणि त्यानं वचन देण्यासाठी आपला हात पुढे केला.